नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. रामाचं नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रात प्रसादाला किंवा रामनवमीला सुंठवडा लागतो, करायचा या. यासाठी पहिले सुंठ जी आहे ते आपण बारीक करून घेऊ आणि चाळून घेऊ आणि त्याचबरोबर 2-3 विलायच्या. आता याचं प्रमाण कसं असतं की साधारण 4 चमचे जर सुंठ पावडर असेल तर त्यामध्ये मग 1 वाटी खोबरा किस, त्याच्यानंतर पाऊण वाटी जवळपास साखर आणि त्यानंतर वेलचीचे दाणे 10-12 वेलचीचे दाणे स्वादापुरते, स्वाद जसा असावा. आणि या उपर सुंठवडा तयार केल्यानंतर त्यामध्ये एक साधारण पाऊण चमचा धने पावडर घालतात. हे आपण पहिले गाळून घेऊ, म्हणजे यामध्ये काही रेषा विषा असतील तर त्या निघून जातील. आणि हे वरचं उरलेलं चहापत्तीमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे ते वापरलंही जातं. आता हे पुन्हा सुंठ पावडर, जेवढी सुंठ पावडर त्याच्या अर्धी खडी साखर, तेवढंच खोबरं, थोडी चमचाभर बडीशेप, याला पुन्हा आपण बारीक करून घेऊ. आपल्या हिंदुस्थानामध्ये तुम्ही एक बघा की प्रसादाचं महत्त्व हे खूप असतं आणि प्रसादाचा संबंध देवाला जोडलेला असतो आणि तोच संबंध आपल्या आरोग्याशी सुद्धा निगडीत असतो. या काळामध्ये म्हणजे आत्ता जो मार्च एप्रिल नंतरचा किंवा तेव्हाचा जो काळ आहे त्यामध्ये सुंठवडा खाल्ल्याने ते शरीराला चांगलं असतं. ज्यांना पित्त असतं अशा लोकांनी सुंठवडा खावा असे आमचे दामले गुरुजी म्हणतात. आणि त्याच्याबद्दल अजून जर तुम्हाला डिटेल्स हवे असतील तर दामले उवाचमध्ये तुम्ही जाऊन तो एपिसोड नक्की बघा की त्यामध्ये त्यांनी बरीच वेगवेगळी कारणं दिलेली आहेत. तर अशा प्रकारे सुंठवडा हे औषध तर आहेच आणि प्रसादही आहे.
तर सुंठवडा हा प्रसाद तुम्ही नक्की करा आणि 1 चमचा साधारण तो प्रसाद खाल्ल्या जावा असं दामले गुरुजी म्हणतात. हा आहे khasiyatbazaar. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. हा सुंठवडा प्रकार जो आहे तो भारतात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे बनवतात. सुंठ त्यामध्ये मेन असते, मग कुठे खडी साखर वापरतात, कुठे साधी साखर वापरतात, मग कुठे काजू किसमिस घालतात, कुठे घालत नाही. आणि रामाचं नवरात्र आहे, त्यानंतर जन्माष्टमी आहे, अशावेळी मात्र हा सुंठवडा प्रसादाचं एक माध्यम असतं.